नमस्कार मंडळी, पॅनमध्ये एक वाटी वरई घ्यायची आहे, ज्याला वरईचे तांदूळ देखील म्हणतात, आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी हे परतवून घ्यायचं आहे. याचा कलर बदलवायचा नाही, फक्त परतून घ्यायचं आहे, आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहेत. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीनं आपण वरई घेतलेली होती त्या वाटीनं दही घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या सगळ्यांचं मिक्सरमध्ये बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तुम्ही हवा असेल तर पहिल्यांदा वरई आणि शाबू यांचं वाटण बनवून त्यानंतर त्यामध्ये दही आणि पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घेऊ शकता. आता बघू शकता मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे, अगदी रवाळ असं वाटण आहे. तुम्हाला जर यापासून डोसा बनवायचा असेल तर पूर्णपणे बारीक असं पेस्ट बनवून घ्या आणि यापासून तुम्ही डोसा बनवू शकता.
आता हे
मिश्रण 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता थोडंसं हे मिश्रण फर्मेंट झालेलं आहे, बबल्स यामध्ये येत आहेत दही टाकल्यामुळे. आता यामध्ये आपल्याला सोडा वगैरे टाकायची गरज नाही. आता आपण मिक्स करून घेऊयात आणि यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. टेस्ट अकॉर्डिंग हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घ्यायचं आहे आणि एक कच्चा बटाटा खिसून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. उकडलेला बटाटा देखील तुम्ही इथे टाकून घेऊ शकता, पण इथे मी कच्चा बटाटा वापरलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिरची नको असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर देखील टाकू शकता. आता मिक्स झालेलं आहे, तयार आहे आपलं हे मिश्रण. गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं तूप लावून घेऊयात. तुम्ही या सेम मिश्रणापासून थालीपीठ बनवू शकता, पॅनकेक बनवू शकता. आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि झाकून मंद ते मध्यम आचेवरती 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं इथं मी तूप लावून घेतलेलं आहे. तर फक्त 15 मिनिटात आपले उपवासाचे आप्पे बनवून तयार होतात. साबुदाणा खिचडी खायची नसेल किंवा उपवासामध्ये काही खायचं सुचत नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी 15 मिनिटात तयार होणारी ही recipe बनवू शकता आणि शेंगदाणा चटणीसोबत खाऊ शकता. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. recipe आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे आणि चवीला देखील अगदी भन्नाट लागतात. तुम्ही सेम बॅटरपासून पॅनकेक, डोसा देखील बनवू शकता. धन्यवाद.